नमस्कार. सर्वात आधी मी सगळ्यांची माफी मागते, कारण काही कारणास्तव मला काही दिवसांपासून मला रेग्युलर व्हिडिओ टाकता येत नाही आहे, माझी नाटकाची रिहर्सल आणि प्रयोग असल्यामुळे. तर आता इथून पुढे माझे रोज व्हिडिओ येतील आणि मी आशा करते की आतापर्यंत तुम्ही जसा रिस्पॉन्स दिला आहे बाकीच्या कवितांना तसाच रिस्पॉन्स इथून पुढेही द्याल. हा व्हिडिओ मी स्पेशल रक्षाबंधनसाठी तयार केला होता, पण काही कारणास्तव मला तो टाकायला नाही जमला. पण आता मी हा व्हिडिओ अपलोड करते आहे. मला आशा आहे की तुम्ही यालाही चांगला रिस्पॉन्स द्याल. तर सादर करते आहे कविता बहीण भाऊ. दादा, तुला आठवतंय आपण खेळलेले बालपण? हे भांडे माझे, हे भांडे तुझे, असं रोजच म्हणायचो आपण. खेळ भांड्यांची वाटणी रोजच करायचो आपण. दिवसा भांड्यांची वाटणी करून रात्री पुन्हा भांडे एकत्र ठेवूनच झोपायचो आपण. किती भोळे होते रे ते बालपण. पुन्हा पुन्हा हवे हवेसे वाटणारे खोडकर नि निरागस लहानपण. कुठे आलो रे आता आपण या समजदारीच्या दुनियेत, जिथे भावभावनांचे केले जाते मिश्रण. दादा, तुला आठवतंय मी तुला बांधलेली पवित्र राखीचे बंधन? राखी ते पोळा मानतात बहीण भावांचा सण. पोळ्याच्या तोरणावर राखी ठेवून विसरणार तर नाही ना तू माझ्या विश्वासाचे राखीचे बंधन? दादा, तुला आठवतंय तू तेव्हा दिलेले मला वचन? तू राखशील ना माझ्या राखीची लाज? तू मोडणार तर नाही ना मला दिलेले वचन?